नमस्कार. आता प्रत्येक वर्षी खपल्या आम्ही घरापुरत्या करतोयाच आणि आता ह्या वर्षी पण केल्यात. मग आता ह्या वर्षी काय केलं, गहू निघून 2 महिने झालं, तर आता म्हटलं गिरणीतनं जरा भरडून आणायच्या आणि मऊसूत तोंडात विरघळणारी आज kheer तुम्हाला करून दाखवायची. हे खपली गहू का नाही वनात कुटून दूध खवा घालून का नाही अशी वटाण खायला यासारखी का नाही मऊसूत kheer करूया आज. ही 1 किलो मी खपली गहू घेतले ती, हे काय स्वच्छ निवडून घेतल्यात. नेहमीच्या गव्हापेक्षा ही खपली गहू जरा लांबडा असत्यात आणि ह्याचा कलर चॉकलेटी असतो या. आपलं गहू ते कसं पिवळसर असते ती, आणि ह्याच्या चपात्या पोळ्या म्हणा वटाणा खाण्यासारख्या मौसूत होत्या त्या. आता अलीकडं वेगवेगळ्या प्रकारचं गहू आल्यात, नाहीतर पहिला कसं खपली गहूचं असायचं. खपली गव्हाच्या एकदा चपात्या पोळ्या केल्या का नाही 2-2 दिवस खराब होत नव्हत्या, मऊसूत राहायच्या दुसऱ्या दिवशी पण. आता ह्या गव्हाच्या कसं दुसऱ्या दिवशी लगेच चपाती तार धराय बघत्या, तसं खपली गव्हाचं नाही, 2-2 दिवस काही सुद्धा होत नाही. शेळ्या जरी चपात्या राहिल्या तर मऊसूत आत्ता केल्यासारख्या असतात. ह्या गव्हात एवढी ताकद असत्या की पहिला कसं आजारी माणसाला सांजा करून तुपातला द्या, kheer करून द्या असं होतं, एवढी ताकद ह्याच्यात ह्या खपली गव्हात आहे. आता आईचा आमच्या वय बघा की किती झालंय, तर तिचं अजून गुडघं दुखत नाही, कंबार नाही म्हणता. मी म्हटलं काय बाई म्हटलं आत्ता आमचं दुखायला, तर म्हणते आम्ही लई पहिला खाल्लंय ताकदीचा, एवढी खपली गव्हात ताकद असायची.
पहिलंच का नाही आधी खपली गहू आणि मागणं काळ्या कुसळाचं गहू आलं. त्या काळ्या कुसळाच्या गव्हाचं का नाही आम्ही वलवून जात्यावर दळून त्याच्या शेवाया करायच्या, गुळजावपणा शेवाया कसल्या गोड दिसायच्या. आणि पोळ्यासुद्धा तशाच गुळजाव वाणावर, आणि गरा केला तरी काळ्या कुसळाचाच गव्हाचा गरा, शेवाया आणि पोळ्या चपात्या ही मागणं खपली गहू आधी आणि मागणं काळ्या कुसळाचं गहू. ते आता गहूच कुठं आता का नाही काळ्या कुसळाचं गहूच आता कुठं बी मिळणार ते. आणि काळ्या कुसळाचं गहू हे आम्ही आधी पहिलंच करत होतो, खात होतो, म्हणून अजून आमच्या गुडघं कंबार अजून आमचं काही दुखत नाही. आता ह्या गव्हाला पाणी लावून घेऊया, म्हणजे गहू वलिवल्यागत होते ती. मग फणात जर चेचलं तर त्याचा कोंडा पाक निघून जातोया. आता का नाही थोडं पाणी लावून घेऊया.
असं का नाही सगळ्या गव्हाला का नाही असं चोळून घेतलं म्हणजे सगळ्या गव्हाला का नाही पाणी लागल्यासारखं होतं. हे गहू धुवून घ्यायचं नाही आणि लय बी पाणी लावायचं नाही, साधारण पाण्याचा सुतुडा घ्यायचा असतो या. आता ही का नाही होणार, आता ही गहू टाकून घेऊया. असं का नाही आळं करून घ्यायचं, नाहीतर का नाही असा ढीग ठेवला तर ही चौगडं गहू पसारते ती. हे बघा ही गहू कसं लय चेचायचं नाही, जरा जरा चेचायचं. हे बघा ही कसा कोंडा त्याचा सुटायला लागलाय गव्हाचा. हे बघा ही कोंडा लय निघत नाही आणि हे बघा ही खप गहू का नाही पालिश केल्यावानी कसं निघाले ते बघा. आता एक 2-3 तास आता का नाही भिजत ठेवूया. हे असं पाण्यात टाकल्यावर नाही का नाही असं चोळून घेतलं म्हणजे एखादं नाकाडा एखादा बारीक गहू असं का नाही वर पाण्यातनं वर पोहून येतं. ही पाणी आता आपण ओतून काढूया. आता एक 2-3 तास आता पाण्यात गहू ठेवायचं.
गहू एक 3 तास भिजत घातलं होतं, कसं मऊसूत गहू भिजल्यात बघा. kheer करायच्या अगोदर का नाही एक 2-3 तास का नाही गहू पाण्यात टाकून ठेवायचं भिजत, आणि शिजवाय घेतलं की लई मग वेळ लागत नाही शिजायला. आता 1 किलोची मी खपली गव्हाची खीर करायला, जास्त माणसं घरात आहेत. आता हे 1 लिटरचा तांब्या आहे, तर आपण कसं करायचं, 1 किलो गव्हाला 5 तांबे पाणी ठेवायचं आदान आणि मग गहू टाकायचं. आणि जर तुम्हाला पातळ kheer पाहिजे असली तर वरनं जरा दूध घातला किंवा पाणी घातला तरी पण चालतंय. कोणाला घट आवडत्या, कोणाला पातळ kheer आवडत्या, त्याप्रमाणे पाणी दूध तुम्ही घाला. असं आता आपण 1 किलो गव्हाच्या खीरीला 5 तांबी पाणी घेतलं. असं कडक पाण्याला उकळी आली का नाही मग गहू घालायचं, थंड पाण्यात गहू घालायचं नाही, ती लवकर शिजत नाही ती. आता व्यवस्थित हो काही गहू शिजायला लागले. आता कुकरात गहू घातले का नाही लवकर शिजते ती, आणि आता पातेल्यातलं शिजायला जरा वेळ लागतो या, पर पातेल्यातली चवीला चांगलं लागतं. आता हे बघा कसं गहू शिजा लागले ते, असं पूर्ण गहू फुटून एकसारखं मेणासारखं शिजलं का नाही मग kheer चवीला चांगलं लागतं. नाहीतर निम्मं शिजलं निम्मं नाही असं सगळं ह्याच्यात दूध सामान घातलं का नाही ती चवीला kheer लागत नाही.
दाताखाली गहूच येतोय, कचकच करतो. ही आता शिजायला आल्यात बघा नेमकं. अजून एक अर्धा तास लागणार.
आता kheer का नाही निम्मी शिजल्या, मग आता शिजल्या निम्मी म्हटल्यावर ना अशी सारखी घोटायचीच बघा, रवीन घोटायची अशी. रवीन घोटली की एकसारखी kheer चांगली शिजत्या.
kheer आता शिजत आल्या आणि 1 किलो गव्हाला 1 किलो गूळ घालायचा, म्हणजे kheer गोड होत्या. आणि अर्धवट kheer शिजली आणि गूळ घातला असं करू नका, नाहीतर गुळाचं पाणी एकीकडं, ती गहू एकीकडं बिन शिजल्यालं असं का नाही, असं म्हणजे ते काही मेळच खात नाही त्याचा. असं कसं होतंय, मिसळून घेत नाही. आणि शिजत आल्यावर गूळ घातला का नाही सगळं मिक्स होतं आणि एकजीव होतोय. आता ही सेंद्रिय गूळ मी 1 किलो घेतलाय, तुम्ही कुठला पण गूळ घेतला तरी पण चालतंय. kheer शिजत आली की गूळ ह्यात घालायचा.
असं का नाही राट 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 kheer शिजवायची, म्हणजे सगळा गहू का नाही फुटतोय. आणि रवीन असं सारखं घोटून घेतलं म्हणजे kheer एकसारखी का नाही पेड्यावानी होत्या. गुळाचं पाणी होणार आणि मग मागणं का नाही गुळ जसं पाणी आटेल तसं का नाही मग एकसारखी kheer दिसत्या.
आता ही ओलं खोबरं आहे, मी खिसून घेतलंय. आता गुळाचं पाणी आटत आलं की ही खोबरं ह्यात घालायचं. आता ही 250 ग्रॅम खवा घेतलाय, ही खिरीत घालायचं. आता ही आमच्या घरच्या म्हशीचं दूध आहे, ही 1 लिटर ह्यात घालतो. आता खिरीत घालायला जरा काजू, बदाम, मनुके, खारीक हे सगळं तुपात जरा तळून घ्यायचं. खसखस पण घालायची, पण खसखस पहिला तूप ओतायच्या आधी भाजून घेऊया. आता 1-2 चमचे खसखस घेतल्या. खारीक, बदाम, काजू आणि मनुके थोडं घेतल्यात. हे आता आपण तुपात भाजून घेऊया. आता एक 4-5 चमचे तूप ओतायचं. आता हे सगळं आपण एकदमच भाजून घ्यायचं. असं कच्चं टाकायचं नाही, कच्चं टाकलं की नाही चांगलं लागत नाही, म्हणून थोडं तुपात का नाही ह्याला जरा खालवर करून घ्यायचं. हे मनुकं कसे फुगल्यात बघा, असं फुगेपर्यंत चांगलं तुपात तळून घ्यायचं. आता हे अर्ध जायफळ घेतलं या, एक जायफळ घालायचं नाही, नाहीतर कडू होत्या kheer. जरा kheer तुमची असली तर थोडासाच तुकडा घालायचा. आता ही खसखस भाजून घेतल्या, ही ह्यात टाकायची. आता ही ह्याच्यावर वतायचं.
आता सगळं असं हलवून घ्यायचं. आता ह्याच्यावर 1-2 वाट्या साजूक तूप घालायचं. आता 10 मिनिटं आणि चुलीवर ठेवायचं. ह्यात मसाला सगळा घातलाय का नाही ते राट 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 आणि थोडं एक 10 मिनिटं शिजून द्यायचं. आता आपण कुठला पण पदार्थ केला तर मिठाशिवाय त्याला चव नाही, थोडं तर मीठ लागतंयच. तर आता आपण पण खिरीला का नाही न कळत थोडंसं मीठ घालूया, थोडंसंच मीठ टाकायचं. आता ही बघा कशी घटशीर आल्या मिळून kheer. सगळं असं व्यवस्थित घातलं, गहू फुटोपर्यंत शिजली का नाही kheer एकदम मिळून येत्या. नाहीतर एकीकडं गुळाचं पाणी, एकीकडं गहू, एकीकडं मसाला असं होतं या. म्हणून सारखं घोटून घोटून kheer शिजवली की एकसारखं असं येतंय बघा मिळून. आता kheer आपली खायसाठी तयार झाल्या. तर कवा पण तुम्ही kheer करा लागला तर पूर्ण गहू त्याचा फुटायला पाहिजे, त्याच्यात गव्हाचा एक पण कण नाही दिसाय पाहिजे, तेव्हा ती kheer मिळून येत्या. आणि लगी लगी खिरीत गुळ घालायचं नाही, गुळाच्या ह्यानं अजिबात kheer शिजत नाही. जोपर्यंत पूर्ण kheer शिजत नाही तोपर्यंत गूळ, वरण, मसाला, दूध काही घालायचं नाही. नाहीतर काय होतंय, ती गुळाच्या पाण्याच्या ह्यानं का नाही kheer अजिबात शिजत नाही. आणि kheer शिजत आले की सारखं असं रवीनं घोटायचं, म्हणजे एक जीव होतोय, kheer फुटत्या आणि सगळं मिक्स होऊन एक जीव होतो या. आणि थंड पाण्यात कधी kheer घालायची नाही. शिजत घालताना उकळी पाण्याला आली की आपण गहू भिजत घातलेला असतं ती काढून एक 2-3 मिनिटं वर ठेवायचं आणि मग उकाळत्या पाण्यात घालायची, तेव्हाच kheer शिजत्या. नाहीतर काय होतंय, थंड पाण्यात घातलं की गहू डाडारतोय आणि kheer शिजत नाही लवकर. हे पहिला लक्षात ठेवा, कधी पण kheer करताना थंड पाण्यात अजिबात गहू टाकायचं नाही. आता ही kheer आता आजच्यापेक्षा उद्या लई चवीला kheer लागते, का तर रात्रभर ती मुरलेला असते. आपण काय म्हणतो शिळी kheer, शिळी kheer नसते ती, आणि तीच चवीला असं पेढा खाल्ल्यासारखी kheer लागते, लई छान लागते दुसऱ्या दिवशी पण. इटत नाही काय नाही. तुम्ही जर तुमच्यात फ्रीजला ठेवा, फ्रीजला नसला ठेवला तर अशी संध्याकाळचं सकाळचं जरा त्यात दूध टाकायचं किंवा पाणी टाकायचं आणि गरम करून ठेवायचं चाट चाट. एक 4-5 दिवस kheer काही होत नाही. जसं गरम करल आणि आटल तसं उलट kheer चांगली लागते चवीला. तुम्ही कधी पण kheer कराल तर आता शितड्या पाण्यासारखं होतं, kheer मिळून येणार. तर त्यावेळेला काय करायचं, kheer शिजत टाकताना 1-2 पावशेर जर kheer करत असला गव्हाची गव्हाची पावशेर, तर त्यात एक दुधाचं 2 चमचे तांदूळ टाकायचं आणि त्याच्याबरोबर ते शिजवायचं. नसलं तर एक का नाही अर्धी वाटीला कमी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि आपण थंड पाण्यात खालीच कालवायचं आणि ते गव्हाचं पिठाचं पाणी ओतायचं, त्यानं पण kheer मिळून येत्या. आता कसं वरणं पीठ तुम्ही असं वैरचिला तर गाठी होत्यात. गव्हाचं पीठ कधी वरणं गरम असं खिरीत टाकायचं नाही, गाठी झाल्या समजा थंड पाण्यात पातळ करायचं आणि त्यात वतायचं. आता आमचं कसं घरचं दूध आखरी होतं आणि खवा घातलाय, गहू मी चुलीवर kheer केल्या, त्यामुळे ही आटूपशीर आणि मिळून kheer आल्या. आपण कसं करतोय, शहरातनी चूल नसत्या, कुकरला लावतोय, शिट्टा देतोय 10 12 5 6 आणि मग करतोय. आणि दूध वरणं घातलं की ते मग जरा असं ही व्हायला बघते, म्हणून तांदूळ किंवा गव्हाच्या पिठाचा वापर. kheer करायची म्हटलं की आपल्याला जरा किचकट वाटते की, पण काय एवढं वाटत नाही किचकट, पट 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 करायला घेतलं की काही वाटत नाही. मात्र खाताना किती चव चांगली येते बघा. करताना ताप होतोय पण खाताना चव चांगली येते आणि नवीन काहीतरी केल्यावाने.